अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. फक्त बघ, आपल्या नशिबाला भाग्याची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारं दारिद्र्य आणि गरिबी दूर करण्यासाठी, मनात असणारी किती कठीण इच्छा असेल तिची पूर्तता करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या आयुष्यात पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी अत्यंत प्रभावी अशा दोन वस्तू सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा आपलं भाग्य आपल्याला साथ देत नाही. आपण कितीही कष्ट किंवा मेहनत केली तरी आपल्या नशीब बदलत नाही. आपल्या आयुष्यात असणारं जे दारिद्र्य आणि जी गरिबी आहे ना, ती काही केल्या हटत नाही. पैशांच्या वाटा खुल्या होत नाही. कर्ज वाढत जातं, गरिबी वाढत जाते, दरिद्रता येत राहते, कुठल्याच कामात बरकत नाही, यश नाही, प्रगती नाही. जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत घडतात, आपल्या घरात, आपल्या कुटुंबात घडतात, तेव्हा आपण चिंता करतो, आपण डिप्रेशनमध्ये जातो, आपण घाबरतो, कारण आपल्याला मार्गच सापडत नाही. बघा, जितके महत्त्वाचे कष्ट असतात, कारण कष्ट कुणालाच चुकत नाही. मी नेहमीच सांगत असते, तुम्ही असाल मी असेल, प्रत्येकाला कष्ट करावे लागतात. पण जेव्हा आपण कष्टासोबत उपाय करतो, कष्ट मेहनत सगळं काही करतो आणि त्याच्यासोबत जेव्हा आपण विशेष काही सेवा करतो, तेव्हा काय होतं तर त्या कष्टाला, त्या मेहनतीला नशिबाची साथ मिळते. आणि जेव्हा आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळते तेव्हा आपल्या नशिबात नसणारी पण कुठली गोष्ट असेल ना, ती आपल्याला सहज मिळते. कारण ही सेवेत आणि उपायात शक्ती असते. आज मी तुम्हाला ज्या दोन वस्तू सांगणार आहे त्या दोनही वस्तू तुमच्या चिंता मिटवणाऱ्या आहेत, तुमचं भाग्य उजळवणाऱ्या आहेत, कितीही गरिबी किंवा दरिद्रता असेल तर त्या कमी करणाऱ्या आहेत. बघा, कुठल्याही शुक्रवारी किंवा कुठल्याही गुरुवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कुठलाही गुरुवार, शुक्रवार कुणीही हा उपाय करू शकतं. लहान बाळांपासून म्हाताऱ्या व्यक्तींपर्यंत ज्याला कुणाला करायची इच्छा असेल त्यांनी करावा. फक्त मासिक धर्म असेल, तुम्हाला काही सुतक असेल, सुयेरे असेल, काहीतरी अडचण असेल तर त्या कालावधीत मात्र हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. या उपायासाठी तुमच्या घरात लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र, माता लक्ष्मीचा फोटो असं काहीतरी असणं, टाक असला तरीही चालेल, असं काहीतरी असणं आवश्यक आहे. माता लक्ष्मीची फोटो, श्रीयंत्र काहीही असेल ते स्वच्छ पाण्याने धुवा आणि एका चौरंगावरती ठेवा. एक छोटं चौरंग किंवा पाट घ्या, त्याच्यावर लाल रंगाचं कापड अंथरा. त्या कापडाच्या वरती एक छोटं ताम्हण ठेवायचं आहे. ताम्हण असेल तुमच्याकडे, प्लेट असेल, तुम्ही प्लेट ठेवली, स्टीलची, चांदीची, पंचधातूची, पितळेची चालेल, ते ठेवायचं आहे. आणि त्याच्यावरती तुम्हाला माता लक्ष्मीची ही मूर्ती ठेवायची आहे. ठीक आहे, मूर्ती फोटो जे काही तुम्ही घेतलंय ते त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला बघा, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात, गुरुवारी किंवा शुक्रवारी, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला बाजारातून किंवा किराणा दुकानातून थोडेसे जव आणायचे आहेत. कुठेही कुठल्याही दुकानामध्ये सहज हे जव, ज्याला जवस असेही म्हणतात, अत्यंत छोट्या प्रकारचे दाणे असतात. जेव्हा आपण दुकानामध्ये वगैरे जातो आणि आपण जेव्हा त्यांना सांगतो तर ते आपल्याला देतात. छोटे असणारे हे जे जव असतात हे तुम्हाला एक पंधरा वीस रुपयांचे किंवा एक मुठभर एक मुठभर जव आपल्या घरी आणायचे आहेत. आता हे जे जव आहे ते तुम्हाला हाताच्या मुठीत घ्यायचे आहेत. आपली जी आपला जो उजवा हात आहे त्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगायची आहे, गरिबी दरिद्रता दूर करण्यासाठी तिला प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर हे जे जव आहेत हे तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करून श्री सुक्तम किंवा महालक्ष्मी अष्टकम या दोघांपैकी कुठल्याही एकाचं एका मंत्राचं पठण करून हातात असणारे जव तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करायचे आहेत, अर्चन करायचे आहेत. थोडे थोडे अर्चन करायचे, महालक्ष्मी अष्टकम किंवा श्रीसुक्त म्हणा, पुन्हा थोडे अर्पण करा, पुन्हा माता लक्ष्मीची जी काही आहे ती सेवा करा. इतका करून झाल्यानंतर तुम्हाला एक रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे. एक रुपयाचा असेल, दोन रुपयाचा असेल, पाच रुपयांचा, दहा किंवा वीस रुपयांचा, कुठलाही कॉईन आपल्याला घ्यायचा आहे. आणि आता हा कॉईन तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. या कॉईनवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, उदबत्ती ओवाळायची आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण केलेले जे जव आहेत ते उचलायचे आहेत. सगळेच्या सगळे जव मुठभर जेवढे अर्पण केलेले आहेत ते त्या प्लेटमधून काढायचे आहेत. लाल रंगाचे कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ते जव ठेवायचे आहेत. शिवाय माता लक्ष्मीच्या समोर आपण ठेवलेला जो काही सिक्का आहे तर तो सुद्धा आपल्याला उचलायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला त्या कापडावरती ठेवायचा आहे. आता जव आणि त्याच्यासोबत घेतलेला हा सिक्का दोनही गोष्टी घेऊन जिथे कुठे गोशाळा असेल, जिथे कुठे गाय माता असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. गोमातेजवळ गेल्यानंतर हा सिक्का जो कुठला आपण घेतलेला आहे तो तिच्या चरणांजवळ ठेवायचा आहे. म्हणजे पायाच्या खाली ठेवला पाहिजे असं काही नाही, तिच्या चरणांच्या समोर जिथे कुठे शक्य असेल तिथे तिच्या सावलीत जरी तुम्ही ठेवला तरीही चालेल. हा सिक्का तुम्हाला गोमातेच्या जवळ ठेवायचा आहे आणि जे जव आपण घेऊन गेलेले आहोत त्यातले जेवढे शक्य असतील हाताच्या हातात घेणं जव ते गोमातेला खाऊ घालायचे आहेत. ठीक आहे, सगळे जव गोमातेला खाऊ घालायचे आहेत, फक्त एक कणभर जव तुम्हाला तुमच्या हातालाच ठेवायचे आहेत. या पद्धतीने हातावरती जव ठेवले, गोमातेला ते खाऊ घातले. त्याच्यानंतर थोडेसे जव इथे चिकटतील किंवा तिची जीभ लागल्यानंतर थोडेसे जव तुमच्या हातावर शिल्लक राहतील, ते जव तुम्हाला सांभाळून व्यवस्थित ठेवायचे आहेत. आणि जो सिक्का आपण गोमातेच्या जवळ ठेवलेला आहे तो सुद्धा उचलायचा आहे. आता जे आपल्या हाताला लागलेले जव असतील ते आणि हा सिक्का लाल रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायचा आहे आणि ह्या दोनही गोष्टी तुम्हाला घरी आणायच्या आहेत. आणलेल्या दोन्ही गोष्टी सिक्का आणि जव हे तुम्हाला कायम तुमच्या पर्समध्ये, तुमच्या पॉकेटमध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये किंवा अगदी तुमच्या जवळ ठेवायचे आहेत. बघा, जेव्हा तुम्ही अभिमंत्रित केलेले माता लक्ष्मीला अर्चन केलेले जव गोमातेला खाऊ घालाल आणि जशी तिची जीभ, तिची लाळ तुमच्या या हाताला लागेल, इथे आपलं भाग्य असतं आणि जेव्हा हे दुर्भाग्यात बदलत असतं तेव्हा आयुष्यात काही ठीक नसतं. पण जेव्हा तिची जीभ, तिची लाळ आपल्या या हाताच्या या ठिकाणी लागते तेव्हा आपलं बिघडलेलं जे भाग्य आहे ना ते पूर्ववत व्हायला लागतं. जेव्हा तुम्ही तुमचा हात तिच्या जिभेला लावाल, जेव्हा तिची जीभ या हाताला स्पर्श होईल, त्या जवांना स्पर्श होईल आणि स्पर्श झालेले जव जेव्हा तुम्ही रिटर्न घरी आणाल तेव्हा त्यामध्ये नेहमी दैवी शक्ती राहील, तेहतीस कोटी देवांची शक्ती राहील. कारण गोमातेच्या उदरात तेहतीस कोटी देवांचा वास असतो आणि ती तेहतीस कोटी देवांची शक्ती तुम्हाला प्रत्येक कार्यात यश देत राहील. घरातील कर्ता कमावता व्यक्ती असेल तुम्ही त्याच्यासोबत हे जव आणि तो उपाय ठेवा किंवा ग तुमची मुलं, तुमचे पती असेल तुम्ही त्यांच्यासोबत ठेवा. तुम्हीच घरात कर्ते कमावते आहात, तुम्ही तुमच्यासोबत ठेवला तरीही चालेल. अत्यंत साधा उपाय आहे, पण हा नशीब बदलवणारा उपाय आहे. जर काही चांगलं घडत नसेल, यश मिळत नसेल, प्रगती होत नसेल, बरकत मिळत नसेल तर नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.